T twenty क्रिकेटमध्ये भारतासाठी सर्वाधिक सामनावीर पुरस्कार मिळवणारे खेळाडू कोण आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कोणकोणत्या खेळाडूने भारतीय संघासाठी सर्वाधिक सामनावीर पुरस्कार मिळवलेले आहेत, तर आपण स्टार्ट करूया. के एल राहुल चार, हार्दिक पांड्या चार, भुवनेश्वर कुमार चार, दिनेश कार्तिक चार, रविचंद्रन अश्विन चार, शिखर धवन चार, युजवेंद्र चहल पाच, कुलदीप यादव पाच. आणि काल झालेल्या एशिया कपच्या यू ए ई वर्सेस या सामन्यामध्ये कुलदीप यादवने काल एक सामनावीर पुरस्कार मिळवलेला आहे. त्याचबरोबर जसप्रीत बुमराह सहा, अक्षर पटेल सात, युवराज सिंग सात, रोहित शर्मा चौदा, सूर्यकुमार यादव सोळा, विराट कोहली सोळा. तर काही अशा प्रकारे भारतीय खेळाडूंनी या ठिकाणी सामनावीर पुरस्कार मिळवलेले आहेत. ते आणि अशाच क्रिकेट व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.